राम राम मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लहान वासरांना आणि मोठ्या गाई म्हशींना जर आपण जंताची गोळी नाही दिली तर याचे वाईट परिणाम काय होणार. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण लहान वासराचं बघूयात. तर मित्रांनो, लहान वासराचं काय होणार, त्यांची व्हाव तशी वाढ होणार नाही मित्रांनो, कारण त्याच्या पोटामधील जंत त्यांना वाढूच देणार नाहीत आणि होता होत तर वासरू दगवण्याची शक्यता असते मित्रांनो जंतामुळे. बरेचसे वासरं लहानपणीच का मरतात, कारण कारण फक्त जंता असतात मित्रांनो. जंत काय स्वस्तमध्ये त्याचा इलाज आहे मित्रांनो. जंताचे औषध आपण पाजलेच पाहिजे आणि मोठ्या जनावरांसाठी गाभण राहण्यासाठी अडथळा येतो मित्रांनो, म्हणून तीन महिन्याला एकदा त्यांना डॉक्टराच्या सल्ल्याने जंताची गोळी द्यायची. सरकारी दवाखान्यामध्ये वीस रुपयाला गोळी भेटून जाईल मित्रांनो आपल्याला. लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्व कामे डॉक्टरच्या सल्ल्याने करा.